थांबतो. जय हिंद, जय.
वाट पाहतो तो कधी थांबताय, मी कधी सुरू होतो, कारण घड्याळ थांबत नाही. राष्ट्रवादीचं हातात बांधलाय, काटा पुढे पुढे जातोय असं. आज नागरी सत्कार या ठिकाणी आयोजित केलाय. नागरी सत्काराचे सत्कार मूर्ती सन्माननीय नितेशजी राणे, सन्माननीय आमदार माजी खासदार निलेशजी राणे, सो नीलम राणे, त्याचप्रमाणे प्रभाकर सावंत, मनीष दळवी, श्वेता कोरगावकर, सन्माननीय शैलेश दळवी. सगळ्यांचीच नाव घेत नाही, वेळ जाईल, पण दोन नावं तर घेतली पाहिजे, समीर आणि संदेश आणि त्याचे सर्व सहकारी आणि उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, बंधूनो, भगिनीनो, मातानो आणि तरुण मित्र. आमच्या दृष्टीने, राणे कुटुंबाच्या दृष्टीने आजचा दिवस अति महत्वाचा, आनंदाचा आहे, किंवा मी असा म्हणेल माझ्या जीवनातील अस्मरणीय असा हा दिवस आहे. मी काय रेकॉर्ड वगैरे कुठलं केलेलं नाही ना आम्ही कोणी केलंय, पण एका घरातील वडील खासदार, दोन्ही मुलं आमदार, त्यातला एक मंत्री, हे ईश्वराच्या कृपेमध्ये घडलं एवढंच याबद्दल मी म्हणेन. ईश्वराच्या बांधवांनो, मी नव्वद साली मार्च महिन्याच्या फेब्रुवारी का मार्च मध्ये मी आलो आणि मार्चला निवडणुका होत्या नव्वद साली. तर नवीन होतो, तसं वरवडे गाव सोडलं तर मी काय पूर्ण जिल्हा फिरलो नव्हतो, पण मी आलो. अठ्ठावीस दिवस होते ना, अठ्ठावीस दिवसात निवडणूक लढलो. तेव्हापासून अनेक आतापर्यंत जो का अनुभव मिळालाय त्या अनुभवाबद्दल बोलणंही एवढा वेळही नाहीये. पण एक वाक्य मला इथे बसलो जागी मला एक आठवलं, माननीय बाळासाहेब ठाकरेंचं. ते माझं इथून बाजूलाच माझं घर आहे. माझे सहकारी विरोधक मित्र त्यांनी माझं घर जाळलं. मी होतो औरंगाबादला, त्या दिवशी राहायला होतो. सकाळी पाचला माझा सहकारी उठवतो, साहेबांचा फोन आहे. मला बाळासाहेब पाच वाजता का फोन करतो? मी घेतला, म्हणा साहेब जय महाराष्ट्र. नारायण तू टीव्ही पाहतोयस का? मी हो साहेब. तुझं घर जळतंय? हो.
काय करणार आहेस? मी म्हणलं, साहेब मी विमान मागवलंय, मी आता कोकणात चाललोय. नारायण, मला माहिती आहे तू काय करणार आहेस, पण माझं सांगणं आहे नारायण, संयम महत्वाचा आहे. बघ लक्षात ठेव, सोनं जळतं पण ते शेवटी उजळ उजळ उजळत जातं. सोनं जळतं पण जळल्यानंतर ते उजळतं. आज उजळलेले राणे ते दिसत आहेत, पण जळणाऱ्यांचे हात कुठे गेले काय माहित नाही. जाळ-, जळणाऱ्यांचे बांधवांना मला माहित नाही, मी आलो होतो एक लोकप्रतिनिधी होण्यासाठी आणि लोकांनी गुणवत्ता निवडूनही दिलं अठ्ठावीस दिवसात. त्यानंतर एक दोन दहा पाच वेळा लोकांनी मला निवडून दिलं, सहा वेळा खासदारी निवडून दिलं. मी त्यांना काय दिलं याचा बोजा बेरीज मी करत नाहीये, पण मी केलं आणि का करत राहणार हेही आज सांगतो. माझ्या मुलांनी मला साथ दिली, पत्नीने साथ दिली, आमचं कुटुंब, आम्ही फक्त राजकारणावर अवलंबून नव्हतो, आम्ही व्यावसायिक आहोत. निलेश मोकळा, नितेश पण मोकळा नाही, निलेश मोकळा नाही आणि ही मोकळी. प्रत्येक जबाबदार सांग, शैक्षणिक संस्था ही सांभाळते, हॉटेल व्यवसाय आमचा निलेश नितेश सांभाळतो, प्रिंटिंग प्रेस हा सांभाळतो, एक प्रत्येक जण काम करून राजकारण करतोय. लोकांच्या पैशावर आम्ही राजकारण राणे कुटुंबाने नाही केलं, तरी माझ्यावर का राग, माझ्या मुलांवर का राग, कळलं नाही या लोकांचं काय. मागच्या दहा वर्षात पण आमदार होते या मतदारसंघ, आमच्या kudal मालवणमध्ये आमदार होते. निलेशने पहिल्याच दिवशी या जिल्ह्यातले विषय जे मांडले तुम्ही ऐकले. या महाशयाने काही तोंड उघडलं, कधी बोलले? मला त्यांच्या वाईट नाही बोलायचं, पण का बाबा लोकांना कळलं पाहिजे आपला विकास, मुलाबाळांचं कल्याण व्हायचं असेल तर योग्य लोकप्रतिनिधी निवडून देणं ही जनतेची जबाबदारी असते. नितेशला एक दोन नाही तिसऱ्यांदा निवडून दिलं. तुम्हाला माहित आहे नितेश काम करणार, काम करणार आहे, मेहनत करणार आहे, सेवा करणार आहे, पदरचे पैसे घालून मदत करणार आहे. तेच आमचा निलेशनी तीन चार वर्षात आमदार नसताना तिथे केलं. kudal मालवणमध्ये गाव गाव फिरत होता. मी आता निवडणुकीच्या दरम्यान जेव्हा फिरतो, लोक अहो तुम्ही आहे दादा यायची गरज नव्हती. निलेशने गेल्या तीन चार वर्षात फार आमची कामं केली आहेत. हे लोकांचे तोंडचे उद्गार आहेत, हो उद्गार आहेत. बांधव, मी तुम्हाला एवढंच सांगेन, माझ्याजवळ वेळ नाही, परत कधी येईल त्या परत.